इच्छापूर्तीसाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी फक्त एक गोष्ट करा, कारण हा सण भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाचा आहे आणि या दिवशी भक्तिभावानं पूजा, व्रत आणि विशिष्ट उपाय केल्यास इच्छापूर्ती होण्यास नक्कीच मदत मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. या उपायांमुळे आर्थिक अडचणी, वैवाहिक समस्या, संकटे आणि अडकलेली कामं मार्गी लागू शकतात असं सांगितलं जातं. हे उपाय मुख्यतः जन्माष्टमीच्या रात्री किंवा मध्यरात्री केले जातात, कारण श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता. श्रावण वद्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला असं मानलं जातं. यंदा 14 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री 2:07 श्रावण षष्ठी समाप्त होत आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:49 श्रावण वद्य सप्तमी समाप्त होऊन श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:34 श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचं मानलं जातं, त्यामुळे हा योग 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री जुळून येत आहे. 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाळकाला साजरा केला जात आहे. चला तर हे उपाय कोणते आहेत, ते कसे करावे सविस्तर जाणून घेऊया. तर सर्वात आधी भगवान श्रीकृष्णाची मूर्ती घ्यावी. पूजेसाठी श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजेला सुरुवात करावी. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची म्हणजे लड्डू गोपाल मूर्तीची किंवा चित्राची पूजा करावी. दक्षिणावर्ती शंख जे उजवीकडे वळलेलं असेल असं शंख घेऊन त्यात दूध किंवा पाणी भरून श्रीकृष्णाचा अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहावा. रात्री श्रीकृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करावं. कमीत कमी 11 किंवा 21 वेळा हे पठण करावं. जन्माष्टमीच्या रात्री विशेषतः निशित काळात मध्यरात्री 12:04 ते 12:47 दरम्यान हे स्तोत्र पठण केलं जाऊ शकतं. आता यामुळे कोणत्या इच्छा पूर्ण होतात तर आर्थिक स्थिती मजबूत होईल, पैशाची चणचण दूर होईल आणि धनवृद्धी होण्यास मदत मिळेल. हे उपाय विशेषतः नोकरी, व्यवसाय किंवा पैशाशी संबंधित इच्छांसाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. त्यानंतर आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणखी एक उपाय केला जाऊ शकतो, तो म्हणजे जन्माष्टमीच्या रात्री श्रीकृष्णाच्या चरणी म्हणजे मूर्तीच्या पायाजवळ एक स्वच्छ विड्याचं पान घ्यावं, ते अर्पण करावं. पानावर चंदन किंवा कुंकू लावावं आणि ओम गोविंदाय नमः मंत्र म्हणत अर्पण करावं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जन्माष्टमी झाली की त्या पानावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं श्रीयंत्र काढावं आणि हे यंत्र आपल्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावं आणि रोज त्याचं दर्शन घ्यावं. जन्माष्टमीच्या रात्री मध्यरात्रीनंतर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपाय केला जाऊ शकतो.
यामुळे पैशाची चणचण आणि आर्थिक अडचणी दूर होतात, कर्जमुक्ती, नवीन उत्पन्नाचे स्रोत आणि आर्थिक स्थिरता मिळते असं सांगितलं जातं. एवढंच काय तर वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा आपण जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता श्रीकृष्णाच्या चरणी लोणी म्हणजेच मक्खन आणि साखरेची मिठाई अर्पण करू शकता, जसं बर्फी किंवा मिश्री. अर्पण करताना ओम राधा कृष्णाय या मंत्राचा जप करावा आणि वैवाहिक सुखाची प्रार्थना करावी. मिठाईचा प्रसाद देऊन तो कुटुंबासह घ्यावा. हा उपाय सुद्धा रात्री 12 वाजता करावा. जन्माष्टमीच्या रात्री हा उपाय केल्यानं वैवाहिक जीवनातले मतभेद, तंटे आणि समस्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळते. जोडीदाराशी सौहार्द वाढतो, संतान प्राप्ती किंवा वैवाहिक सुखाची इच्छापूर्ती होते असं सांगितलं जातं. शिवाय संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी जन्माष्टमीला एक लाकडी म्हणजे बासरी आपण श्रीकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करावी. ही बासरी अर्पण करताना ओम कृष्णाय नमः असा मंत्र म्हणत बासरीला स्पर्श करावा आणि संकटमुक्तीची प्रार्थना करावी. बासरी पूजा स्थानावर ठेवावी आणि रोज दर्शन घ्यावं. जन्माष्टमीच्या दिवशी किंवा रात्री विशेषतः पूजेच्या वेळी आपण हा उपाय करावा, ज्यामुळे जीवनातील संकट, अपघात, आजार किंवा शत्रूच्या त्रासांपासून मुक्ती मिळण्यास नक्कीच मदत मिळते. शांती आणि सुरक्षिततेची इच्छाही पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. एवढंच काय तर अडकलेली कामं मार्गी लावण्यासाठी सुद्धा आपण जन्माष्टमीच्या दिवशी एक विशेष उपाय करू शकता. तो म्हणजे श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर बसून क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरिम परमात्मने प्राणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्र परत एकदा ऐका. क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जप करताना मनात अडकलेल्या कामाची कल्पना करावी आणि कृष्णाला प्रार्थना करावी. जप पूर्ण झाल्यावर फुले आणि नैवेद्य अर्पण करावा. जन्माष्टमीच्या रात्री निशिता काळात हा उपाय केल्यास अधिक प्रभावी ठरू शकतो. यामुळे अडकलेली कामं जसे की नोकरी, व्यवसाय, शिक्षण किंवा कायदेशीर बाबी असतील त्या मार्गी लागतात. यश, प्रगती आणि बाधा दूर होण्याची इच्छाही पूर्ण होते असं सांगितलं जातं. हे उपाय करताना आपण फलाहार किंवा पूर्ण उपवास करू शकता. मात्र मन शुद्ध ठेवावं, नकारात्मक विचार टाळावे आणि भक्तिभाव राखावा. या उपायांमुळे श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे सुख, समृद्धी, संतान आणि मोक्ष प्राप्त होण्यास नक्कीच मदत मिळते. परंतु हे उपाय आपापल्या श्रद्धेवर अवलंबून आहेत. हे उपाय धार्मिक मान्यतेवर आधारित आहे. जर तुम्हाला वैद्यकीय किंवा आर्थिक सल्ला हवा असेल तर आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. तर मंडळी, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण हे उपाय करून आपल्या इच्छा पूर्ण नक्कीच करू शकतात. आपणही यापैकी कोणते उपाय केलेत का आणि त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.